वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील महावितरणाच्या वसई मंडळातील विजेच्या केबल्स भूमिगत करण्याचा प्रस्ताव मार्गी. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील महावितरण कंपनीच्या वीज पुरवठ्याच्या ओव्हरहेड केबल्स भूमिगत करण्याचा प्रस्ताव अखेर मार्गी लागला आहे. या प्रस्तावासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री गिरीश महाजन यांची त्यांच्या सेवासदन निवासस्थानी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. या प्रस्तावाबाबत आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी विधानमंडळाच्या नागपूर येथील अधिवेशनातही मुद्दा उपस्थित केला होता. त्यास माननीय मंत्री महाजन यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ प्रस्तावास मंजुरी देण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या या सकारात्मक निर्णयामुळे वसई विरार शहरातील वीज पुरवठ्याची व्यवस्था अधिक सुरक्षित, आधुनिक आणि सक्षम होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याच बैठकीत आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी खोलसापाडा 1 प्रकल्पातील 100% पाणी वसई विरार महानगरपालिकेसाठी आरक्षित करण्याच्या प्रस्तावावरही त्वरित आणि सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती माननीय मंत्री महाजन यांना केली. यावर माननीय मंत्री महाजन यांनी लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. महत्त्वपूर्ण प्रस्तावांना मंजुरी देऊन वसई विरार शहराच्या विकासाला चालना दिल्याबद्दल आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी माननीय मंत्री महाजन यांचे मनःपूर्वक आभार मानले.